मित्रांनो, जय शिवराय.
थिएटरमध्ये पोहोचलेलो आहे. बाय बाय, चलो, बल्ले बल्ले.
तर मित्रांनो, जय शिवराय. मी सार्थक कदम तुमचं खूप खूप स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्लॉग आपला खूप खूप स्पेशल असणार आहे आणि त्याचं कारण असं आहे ते मी तुम्हाला आत्ता पुढे सांगतोच. तर काल होती 14 फेब्रुवारी आणि या तारखेची वाट आहे ना पूर्ण महाराष्ट्र एकदम आतुरतेने बघत होता. एकदम आतुरतेने पूर्ण महाराष्ट्र किंवा आपण म्हणूया पूर्ण भारतच एकदम आतुरतेने वाट बघत होता. कारण की काल नवीन चित्रपट रिलीज झालेला आहे ज्याचं नाव आहे छावा, जो की आपल्या छत्रपती संभाजी महाराजांवरती आधारित आहे. आणि तो चित्रपट आज आम्ही बघायला चाललो आहे. म्हणजे संपूर्ण फॅमिली आम्ही आज तो चित्रपट बघायला चाललेलो आहे. एकदम मज्जा येणार आहे, खूप एक्सायटेड आहे. आणि ह्या छावा चित्रपटाचे जे काही रिव्ह्यू असणार आहे तो पण मी तुम्हाला चित्रपटाच्या शेवटी सांगणार आहे. आणि ओव्हरऑल एक्सपिरियन्स जो काय या चित्रपटाचा तो सगळा मी सांगणार आहे तुम्हाला. आणि आता जो शो आहे आमचा तो आहे संध्याकाळी 6 वाजता आणि आत्ता वाजलेले आहे 3. सो आम्हाला 4 वाजता तरी घरनं निघायचं आहे. तर आता थोड्या वेळात आवरून आता आम्ही निघतो. ठीक आहे, चला. तर मित्रांनो, आता एकदम जबरदस्तमध्ये रेडी झालेलो आहे आणि आता आपल्याला थोड्याच वेळात निघायचं आहे. तर चला.
A few inches later.
आणि अशा पद्धतीने आपली गाडी आता आलेली आहे. या गाडीत बसून आपण डायरेक्ट थेट थिएटरला जाणार आहे. ॲक्च्युली ह्या गाडीत जायचं आहे आपण. ये चलो.
घे गाई चपमाळ.
<laughs> आरुषी इकडे बघ. Vlog vlog.
दाढी दाढी कटिंग डेंजर आहे.
आता आपण अनिकेत भाई आणि आरुषीबाई बरोबर चाललोय आणि बाकीचे घरचे मेंबर्स दुसऱ्या गाडीत गेलेत.
उषा आहे ना रे अजून.
काहीच आपण आता लॉर्ड अल्टोमध्ये बसलेलो आहे. एकदम बांगबुंग पळती एकदम गाडी आपली. स्पीड ब्रेकर, थांबा तुम्हाला स्पीड दाखवतो आता गाडीची. एक मिनिट. मित्रांनो, आता सध्या आपण पेट्रोल भरायला थांबलेलो आहे गाडीमध्ये. एकदा पेट्रोल भरलं का डायरेक्ट वेगाने सुसाट पडू आपण. ही आपली दुसरी गाडी आहे, काका बसलेली आहे.
सरांचं घे ना काहीतरी.
हे आपलं जबरदस्तमध्ये पेट्रोल भरून घेऊ एकदा.
सर आमच्या बीजेपीचे कट्टर समर्थक आहे.
बीजेपीचे कट्टर समर्थक आहे सर.
तर मित्रांनो, एक गाडी पुढे गेलेली आहे आणि एक गाडी मागून येते, ही स्विफ्ट. आणि एक अजून एक ही एक या बाजूला इथे उभी स्विफ्ट, ही रेड टपाची. हा, ही पण आमचीच आहे. हे बघा, चला आता आता गाडीची स्पीड बघा फक्त तुम्ही अल्टोची, दाखवतो तुम्हाला.
नाही ना, हळू चालवावं लागेल.
अरे हळू चालवायला लागेल आता, बाकीचे जे काका लोक आहे ते तर काही फास्ट चालवणार नाही, त्याच्यामुळे आता आम्हाला पण 180ला राहतो डायरेक्ट मग आमचा काटा.
नाही तर आमचा गाडा डायरेक्ट 180 राहतो मग.
तर काय आता ठीक आहे, चला स्लो स्लो जाऊया सगळ्यांना घेऊन सोबत. सो आपण आता सिटी सेंटर मॉलला पोचलेलो आहे.
रील्स पुढे.
मित्रांनो, आता आपण मॉलमध्ये पोचलेलो आहे आणि आता डायरेक्ट थिएटरकडे चाललेलो आहे. पहिले सगळे घरचे येऊन इथं थांबलेले आहेत, सगळे येऊन थांबलेले आहे आणि आता इथनं एंट्री आहे, एंट्री घ्यायची आपल्याला तिकीट दाखवून. तर भैया ते गाडी लावायला गेलेले आणि ते आल्यावरती मग आपण एंट्री घेऊयात. तर आता आपण छावा बघायला पोचलेलो आहे. याच्यात आपण थिएटरमध्ये पोचलेलो आहे. अनिकेत भैया आहे आपल्यासोबत, सगळे आपले आरुष भैया इकडे, माणसं लोक आहे आपले सगळे काका लोक. तर आता जाऊया मध्ये आपण. आता 5-1 मिनिटात आपल्याला पिक्चर चालू होणार आहे आपला. तर खूप एक्सायटेड आहे, कधी एकदा पिक्चर चालू होतो असं वाटतंय. बघूया आता 5 मिनिटातच. तर मित्रांनो, आता पिक्चर बघून झालेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे जेवण करण्यासाठी. पिक्चर एकदम एकदम भारी आहे, मस्ट वॉच आहे, सगळ्यांनी नक्की जाऊन बघा. सोबत आता प्रतीक पण जॉईन झालेला आहे. यो यो हैदर, <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे, हैदर सारखं आहे. चला आता आम्ही जेवण करायला जातो. मध्ये करून झालेलं आहे आणि मला बाईकवर जायचं होतं भाई, माल दिलंय उतरून भाई, आता फोर व्हीलरमध्ये जायला लागतंय. ठीक आहे, चलताय. आता आईस्क्रीम खायला जातोय, भेटतो तिकडं. मित्रांनो, आता इथं आपण नाशिक चौपाटी आईस्क्रीम पार्लरला आईस्क्रीम खायला थांबलेलो आहे. आपली ऑर्डर दिलेली आहे. ये देखो.
चिलमध्ये आईस्क्रीम खातोय. कसं वाटतंय भैया?
एक नंबर.
एक नंबर. कोणचा फ्लेवर खातोय?
मी पिस्ता आणि मँगो खातो.
Okay, mix. Harsh भैया, तू कोणचा सांगितलंय?
मी गुलकंद कुल्फी सांगितलेलं आहे.
ओके, जबरदस्त जबरदस्त. इकडे गुल्फे आणि यांचा स्टॉक इकडे ठेवलेला आहे जबरदस्तमध्ये. हे बघा, आपली ऑर्डर झाली रेडी आणि एक पॅक बास. ओके, 220. आणि मग गुल्फी संपून आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. तर मित्रांनो, आत्ताच घरी परतलो आहे पिक्चर बघून. तर पिक्चर झाल्याच्या नंतर लगेच तर काही बोलता आलं नाही मला, कारण त्या म्हणजे त्या मनस्थितीतच नव्हतो आम्ही कोणी काही बोलायच्या. जो एंड आहे पिक्चरचा तो बघून एकदम इमोशनल झालेले होते. म्हणजे ओव्हरऑल जेवढं थिएटर भरलेलं होतं लोकांनी, तेवढे सर्व लोक एकदम इमोशनल झालेले होते. सो तेव्हा तर काही बोलता आलं नाही नीट, तर म्हणून आत्ता सांगतो मी. तर एकदम भारी पिक्चर आहे. सर्वांनी म्हणजे प्रत्येक व्यक्तीने हा पिक्चर बघायलाच हवा आहे. आपल्या जे महाराजांची जी हिस्ट्री आहे ती आपल्याला बघायलाच हवी, ती जाणून घ्यायलाच हवी. हा पिक्चर नक्की बघा तुम्ही, एकदम भारी आहे. एकदम जो म्हणजे क्रिएशन पण आहे ना, एकदम भारी क्रिएशन आहे पिक्चरचं. बाकी बस एवढंच सांगेल. आणि आता आजचा व्लॉग आपण इथेच संपवतोय. ठीक आहे, व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमच्या भावाला.